माहितीय का तुम्हाला समीर आणि सीमानी किती मेहनत घेतली बघा हे सगळी पार्टी अरेंज करायला सोपा बरा आता मी आवरते सगळं आता हे सगळं आवरायला कधी येणार की काय ती कसली आवडायला तिने मला दोन गायी लावून थोडी मदत केली तरी खूप झालं त्यातच खुश आली तुम्ही <laughs> कमाल आहे सुबा कुणी येऊन सुद्धा जरी तुझ्यासाठी केलं तर किती तुला बरं वाटतं ग हे पण साध्या यंत्राने यंत्र असलं म्हणून काय झालं सार। आपल्यासाठी कोणी थोडस तरी काहीतरी केलं ना तरी कृतज्ञता वाटायला पाहिजे की जर बस ना हो बस केलं मला आवडायचं केवढं आवड आवडायचं नाही मला तुला हे सांगायचंय माझं आज सकाळचं स्वप्न होडा आता ते उद्या सकाळी सांगता सकाळी सकाळी तुझं सुरू होईल हं लगे बाटल्या चहा पाणी वेळ असतो पुरे तुझाकडे माझ्यासाठी द्यायला सांग काय स्वप्न माझ्या मला ना बोधांसं घर दिसतं स्वप्नात बोधांसं घर होय आणि अशी मस्त सकाळ होती तो अशी अंगणात उभी तुला आठवत आहे का आपलं नवीन लग्न झालं होतं आपण गावाला गेलो होतो तेव्हा आंघोळ झाल्या बरोबर तू अंगणात यायची घेऊन जायला तर तुमच्याच वक्तातली अशी अंगणात उभी होती मी असं पणित असं झोपाळ्यावर असं चहा पी एक

शिवा मला आहे ना आता पूर्वी शक्य आहे का, का शक्य नाही मला सांग आपण इथे मुंबईत आलो आणि मुंबईचा वेग शिरला आपल्या संसारात आपण परत गावी जाऊ म्हणजे पूर्वीचा निवांतपणा परत आपल्या आयुष्यात येपरे इथली सकाळ गाई <laughs> गडबड माझी मुलांची आणि आमच्या बाबती बापरे <laughs> इतकी वर्ष मरा मरा कुशी निघून गेली मला आठवत सुद्धा नाही मला आठवतात ना ते पूर्वीचे दिवस नाहीतर काय येथे असल्यावरती तुमचा अर्धा वेळ जायचा प्रवासात नाहीतर त्या ऑफिस मध्ये मी होते नातेवाईकांना तो द्यायला मी आणि मुलं आपली तुमची वाट बघत बसायचं खरं सांग आपण खेळत नसतं तर मुलांची लग्न शिक्षण कशी झाली असती खूप छान व्हायची तुमची कविता नंतर सवय होऊन गेली पण आता आपण नवीन सवय ना नवीन सवय कसली एकमेकांसोबत ला आहे आपाप आता आपण वेगळं राहतोय का तस नाही तसं नाही आता मला माझं स्वप्न पूर्ण तुम्हाला न्यायचं म्हणजे बरोबर म्हणजे

मला सांग इथे जर तू ठामपणे उभी राहिली नसतीस तर हे घर आता सुखी समाधाने दिसत दिसलंच न का नाही ना मग आता मी कसा रिटायर झालो तस तूही रिटायर व्हायचं बस हो या, तू रिटायर व्हायचं आणि या होम ऑफिस मधून रिटायर व्हायचं म्हणजे काय तुमचं नवीन लहान मुलासारखं मग हट्टायचं मला आता माझं पुढचं आयुष्य शांतपणे माझ्या बायकोसोबत गावी घालवायचं आहे तिथे आता लहान आहेत का नाही असं काय करता नाही मला आता काही ऐकायचं नाहीये उद्या आपण आपल्या मुलांना सांगायचं काय काय सांगायचं हेच आता नुसते बाबा नाही आई आणि बाबा दोघेही रिटायर होत आहेत बोलताय तुम्ही उद्या सांगायचं की आज आज सांगायचं आपल्या घरची मंडळी सगळी इथे जमलेली आहे आपण सांगायला नाही